पुढची बातमी आहे जळगावमधून. जळगावच्या bilwadi गावामध्ये पुन्हा तणावपूर्ण शांतता आहे. दोन कुटुंबात झालेल्या वादामध्ये eknath gopal यांचा मृत्यू झाल्यामुळे संतप्त नातेवाईकांनी आरोपीच्या घरावर दगडफेक केली. दगडफेकीमध्ये घरातलं सामान आणि वाहनांचं नुकसान झालंय, तर वादामध्ये वाहनं देखील जाळण्यात आली आहेत. दरम्यान या सर्व राड्यानंतर मंत्री girish mahajan यांनी bilwadi गावाला भेट दिली. girish mahajan यांनी eknath gopal यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. तसंच या प्रकरणी फरार आरोपींना तत्काळ अटक करण्याच्या सूचना देखील girish mahajan यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिल्या आहेत. घटनास्थळावरून आढावा घेतलाय प्रतिनिधी चंद्रशेखर नेवे यांनी.
jalgaon जिल्ह्यातील bilwadi गावामध्ये गोपाळ परिवार आणि पाटील परिवार यांच्यामध्ये अनेक दिवसांपासूनच पूर्व वैमनस्य होतं. परत एकदा पुन्हा आपल्याकडे पाहून थुकला अशा घटनेच्या कारणावरनं वाद निर्माण झाला आणि या वादाच्या रूपांतरामध्ये दोन्ही कुटुंबांमध्ये जोरदार हाणामारी झाली. त्यात eknath gopal यांचा जागेवरच मृत्यू झाला आणि त्यानंतर मात्र bilwadi आपल्याला तापल्याचं पाहायला मिळालेलं आहे. गोपाळ परिवाराच्या संतप्त जबाबाने जे संशयित आरोपी होते त्यांच्या घरांची आणि वाहनांची कशा पद्धतीमध्ये नासधूस किंवा तोडफोड केली आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. bilwadi परिसरातच आपण यावेळेला आहोत. आपण बघू शकतोय की जे संशयित आरोपी होते की त्यांनी ही घटना केली आणि त्यामध्ये eknath gopal यांचा मृत्यू झाला असं सांगितलं जात आहे. त्यांच्या घराच्या बाहेर आपण आहोत आणि या ठिकाणी बघू शकतोय की हे वाहन या ठिकाणी जाळण्यात आलेलं आहे. या bilwadi गावातले 5 ते 6 घरांची नासधूस जाळपोळ करण्यात आली, तर जवळजवळ 7 ते 8 वाहनं सुद्धा या ठिकाणी जाळण्यात आल्याने या ठिकाणी मोठा तणाव निर्माण झालेला होता. घटनेचं गांभीर्य बघून या ठिकाणी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि स्वतः मंत्री girish mahajan यांनी देखील या गावामध्ये आपली हजेरी लावलेली आहे. जे मयत झालेले आहेत eknath gopal त्यांच्या परिवाराशी सांत्वनपर भेट घेतलेली आहे आणि आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन देत गावकऱ्यांना आता शांततेचं आवाहन केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. चंद्रशेखर नेवे, ABP Majha, Jalgaon.